हो, ये बरा येऊ घ्या इकडे.
नमस्कार.
हा, बोला.
बरं, हे जो आपण स्टॉल लावलेला आहे गुळाचा, तर हा गुळ कशा पद्धतीने तयार केलेला आहे आणि याचा नेमकं वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे खाण्यासाठी आणि
हां हां. हा गुळ बनवण्यासाठी आपण 100% सेंद्रिय पद्धतीने बनवले. याच्यात कुठल्याच प्रकारचा आपण केमिकल वगैरे वापरत नाही. जो मार्केटमधून आपण गुळ परचेस करतो ऑरेंज कलरचं किंवा पिवळ्या कलरचा, ज्याच्यात सल्फर नावाचं केमिकल आणि फॉस्फरस नावाचा असा, आणि जो आपण भिंतीला मारत चुना असतो तो चुना टाकलेला असतो त्याच्यात वेट वाढण्यासाठी.
हो.
आणि एक आता सल्फर मार्केटला डायरेक्ट सल्फर मिळत नाही मार्केटला, तर मग जे भिंतीला मारतो चुना असतो ते सल्फर असतं, मग ते त्याच्यात टाकतात.
हां,
आणि एक दुसरा फायदा त्यांचा असा होतो की तो वजन वाढतंय. आणि आपण जो हा गुळ बनवलेला हा 100% सेंद्रिय गुळ आहे. याच्यात मळी काढण्यासाठी फक्त आपण गावरान बेंडकच रस वापरलेले, कुठल्याच प्रकारच्या त्याच्यात आपण केमिकल वगैरे काय टाकलं नाही. आणि हा जर का तुम्ही ह्या गुळापासून जर का चहा बनवला, दूध, गूळ, पाणीपत्ती सर्व सर्व टाकून जरी उकळलं तरी तुमच्या ह्या गुळाचा चहा फाटणार नाही. चहा बनवा, दूध बनवा, कॉफी बनवा, पुरणपोळ्या बनवा. आणि हा गुळ खाण्यापेक्षा हा तुम्हाला जो कॅन्सर होतो, बऱ्याच लोकांना असे काही कस्टमर आहेत मार्केटमध्ये किंवा असे काही लोक की यांना कुठल्याच प्रकारचं व्यसन नसतं तरी पण कॅन्सर होतो. ते कॅन्सर होतं याचं रिझन हेच आहे की तुम्ही केमिकल खाताय. आणि जर का तुम्ही ओरिजिनल खाल्लंय तर मग तुम्हाला कुठल्याच प्रकारचं. आणि आज मला बरेच लोक काय म्हणे की तुम्ही उत्पादन स्वतः ऑर्गॅनिक करतो का, मला जर का मी स्वतः उत्पादन ऑर्गॅनिक केलं तर तुम्ही मला जे रेट हवे ते रेट तुम्ही मला देऊ शकत नाही. सपोज आज उत्पादन जर का ऑर्गॅनिक केलं तर उत्पादन अर्ध होतंय. उत्पादन जर का अर्ध झालं तर रेट दुप्पट होत आहे.
असं आहे.
रेट जर का दुप्पट झाले तर आज हा मी ऊस परचेस करून गुळ तयार करत जर का असेल तर आज मला हा 100 रुपयाने विकतोय. आणि ज्यावेळेस मी उत्पादन ऑर्गॅनिक घेऊन जर का विकतो तर याचे रेट नक्कीच 500 ते 600 रुपये समोर जाईल पर केजीचे रेट.
ओके, म्हणजे तुम्हाला ते एक नैसर्गिक प्रक्रिया करून आणि म्हणजे निरोगी गूळ तयार करायचा आहे आणि तो लोकांपर्यंत, ग्राहकापर्यंत घेऊन जायचा आहे.
हा हा,
चला, चांगल्या पद्धतीने माहिती दिली. तर मित्रांनो, जो आत्ताच या भाऊनी सांगितलं की गूळ जो आपण तयार करतो त्यामध्ये काही पदार्थ असे वापरले जातात ज्यापासून आपल्या शरीराला हानिकारक आहे.
ठीक आहे, ठीक. काय म्हणे सर?
चला, धन्यवाद.